आयकर विभागाचा अधिकारी असल्याचं सांगून माजी मंत्री यांचे स्वीय सहाय्यक यांना फोन करून एक कोटीची मागणी करणारा आरोपी अखेर गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकानं जेरबंद केलाय. दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी माजी आमदार छगनरावजी भुजबळ यांचा मोबाईल हा त्यांच्या स्वीय सहाय्यक संतोष आबासाहेब गायकवाड हे वापरत असल्यानं त्यांच्या मोबाईलवर अनोळखी इसम याने वेळोवेळी वेगवेगळ्या क्रमांकावरून फोन करून मी इन्कम टॅक्स अधिकारी आहे, तुमच्या साहेबांचे त्र्यंबकेश्वर नाशिक फार्म हाऊसवर माल ठेवलेला आहे, तेथे आयकर विभागाची रेड पडणार आहे, त्या टीममध्ये मी आहे, तुम्हाला मदत हवी असल्यास एक कोटी रुपये द्यावे लागतील अशी खंडणीची मागणी केली होती. तसेच पैसे नाही दिले तर कार्यवाही करण्याची धमकी दिली होती. सदरचा मोबाईल क्रमांक त्यांचे स्वीय सहाय्यक संतोष आबासाहेब गायकवाड यांच्या मोबाईलवर डायव्हर्ट असल्यानं त्यांनी सदरची घटना ही पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याशी संपर्क करून त्यांना सांगितले. त्यानंतर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड आणि पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांचे पथक तयार केले. त्यानंतर सदर अनोळखी आरोपीनं वेळोवेळी फोन करून एक कोटी रुपयांची रोकड घेऊन धरमपूर राज्य गुजरात येथे स्वीय सहाय्यक संतोष आबासाहेब गायकवाड यांना बोलवलं होतं. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, रमेश कोळी, प्रदीप म्हसदे, योगीराज गायकवाड, महेश साळुंके, प्रशांत मरकड, विशाल काठे, देविदास ठाकरे, नाझीम खान पठाण, अंमलदार अप्पा पानवळ, नितीन जगताप, राहुल पालखेडे अशा पथकानं स्वीय सहाय्यक संतोष आबासाहेब गायकवाड यांनी मागणी केल्याप्रमाणे काही डमी आणि काही खरे पैसे हे साक्षीदार नरेंद्र पुंडलिक सोनवणे यांच्याकडे दिले होते. त्या अनुषंगानं सदरचे पथक हे आरोपींचा शोध घेण्यासाठी नाशिक येथून धरमपूर गुजरात येथे सदरचे पथक पोहोचले असता साक्षीदार नरेंद्र पुंडलिक सोनवणे यांच्या मोबाईलवर अनोळखी आरोपितानं वेळोवेळी वेगवेगळ्या मोबाईल क्रमांकावरून संपर्क साधून वेगवेगळ्या ठिकाणी बोलावलं, परंतु सदर ठिकाणी आरोपी न आल्यामुळे गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पथक हे पुन्हा नाशिककडे परतीच्या मार्ग मार्गाला लागले असतानाच आरोपितानं पुन्हा साक्षीदार नरेंद्र सोनवणे यांच्या मोबाईलवर फोन करून सांगितलं की मी करंजाळी येथील हॉटेल रितम व्हॅली येथे आहे, तुम्ही तिथे या असं सांगितलं. त्यानुसार वरील पथक करंजाळी येथे हॉटेल रितम व्हॅली येथे वेषांतर करून सापळा लावून थांबलेली असताना थोड्या वेळानं एक इसम हा मोटारसायकलवर येऊन नरेंद्र सोनवणे यांच्याजवळ येऊन थांबला आणि त्यांना तुम्ही सोनवणे आहात का याबाबत विचारपूस केली असता त्यांच्याकडे पैशांची मागणी केली. त्यानंतर नरेंद्र सोनवणे यांनी त्यांच्या ताब्यातील पैशांचे बंडलाची बॅग ही सदर आरोपीच्या ताब्यात दिली. त्यानंतर आरोपी हा मोटारसायकलवर बॅग घेऊन पळून जात असताना पोलीस पथकानं त्याला शिताफीनं पकडून ताब्यात घेऊन त्याला त्याचं नाव विचारलं असता त्याने त्याचं नाव राहुल दिलीप भुसारे, वय वर्ष सत्तावीस, राहणार करंजाळी, हनुमान मंदिर शेजारी, शंभूकिशोर गवळीच्या शेजारी, तालुका पेठ, जिल्हा नाशिक असं सांगितलं. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत अधिक विचारपूस केली असता त्यांना सांगितलं की मी इन्कम टॅक्स अधिकारी आहे, तुमच्या साहेबांचे त्र्यंबकेश्वर नाशिक फार्म हाऊसवर आयकर विभागाची रेड पडणार आहे, त्या टीममध्ये मी आहे, तुम्हाला मदत करायची आहे असं सांगून एक कोटी रुपयांची खंडणीची मागणी आणि ती स्वीकारल्याबाबत त्याने कबुली दिली. त्यानंतर त्याच्या ताब्यातून गुन्हा करतेवेळी वापरलेली काळ्या रंगाची होंडा कंपनीची शाईन मोटरसायकल, मोबाईल फोन, एक काळ्या रंगाच्या बॅगमध्ये पाचशे रुपये दराच्या साठ भारतीय चलनी नोटा आणि पाचशे रुपये दराच्या भारतीय बच्चो का बँक असे नाव असलेल्या खेळण्यातली नोटांची एकूण पंधरा बंडल आणि रद्दी पेपर असा पंच्याऐंशी हजार पाचशे रुपये एकूण किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरबाबत संतोष आबासाहेब गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्यातील आरोपिताची वैद्यकीय तपासणी करून त्याला जप्त मुद्देमालासह अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलंय. गुन्ह्याचा पुढील तपास अंबड पोलीस ठाणे करत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार रमेश कोळी, प्रदीप म्हसदे, महेश साळुंके, प्रशांत मरकळ, विशाल काळे, देविदास ठाकरे, योगीराज गायकवाड, नाझीम खान पठाण, रोहिदास लिलके, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, नितीन जगताप, राहुल पालखेडे, अमोल कोष्टी तसेच पंचवटी पोलीस स्टेशनकडील पोलीस हवालदार संतोष जाधव यांनी केली आहे.